अरे थांबा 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 हो, थांबा हो, गाडी गेली, गाडी गेली, गाडी गेली. काय यार मंडळी, हे आहे वरवट बकालचं बसस्थानक. आज शनिवार, शनिवारच्या दिवशी या ठिकाणी आठवडी बाजार आणि गुरांचा बाजारसुद्धा असतो. त्यामुळे या वरवट बकाल गावामध्ये आजच्या दिवशी बसस्थानक अत्यंत गजबजून जाते. त्यामुळे या ठिकाणची कायदा आणि सुव्यवस्था वाणी वाहतूक या नियमाचा पार बोऱ्या उडून जात असतो. सकाळपासूनच जवळपास 11 ते 12 1 वाजेपर्यंत या बसस्थानकावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते. शाळा महाविद्यालय असतील किंवा इतर कामानिमित्ताने या ठिकाणी येणारा मजूर वर्ग असेल आणि प्रवासी असतील, वाहनचालक असतील, यांची अत्यंत तारंबळ या ठिकाणी उडून जाते. वाहतूक नियंत्रण करणारी यंत्रणा या ठिकाणी थिटी पडत असल्यामुळे आणि परिसरात दोन्ही तिन्ही बाजूनी वाढलेलं अतिक्रमण आणि त्या अतिक्रमणाच्या समोर असणारी वाहने आणि त्या वाहनामुळे हा दुपदरी असणारा रस्ता हा एक पदरी वाटतं अशी परिस्थिती झालेली आहे. अलीकडे या बसस्थानकात सौंदर्यीकरणाचं कामसुद्धा गेल्या 5 ते 7 महिन्यापासून सुरू आहे, परंतु ते कामसुद्धा अत्यंत धीमी गतीने असल्यामुळे वाहतुकीची प्रचंड कोंडी या ठिकाणी होते आहे. बसस्थानकावरील व्यावसायिक हे वाटेल त्या ठिकाणी आपली दुकानं मांडून उभी असल्यामुळे त्याचमुळे सुद्धा वाहतुकीचा खेळखंडोबा झाल्याचा दिसत आहे. वाहतुकीवर असणारी नियंत्रण करणारी यंत्रणा या ठिकाणी या निमित्तानं साफ सपशेल नापास झाल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. जळगाव जामोद ते वरवट बकाल आणि शेगाव ते सोनाळा या टी पॉईंटवर असलेलं हे वरवट बकाल गाव आणि या ठिकाणी असणारी ही प्रचंड वाहतूकची कोंडी एकट्या दुकट्या दोन पोलिसाच्या वरून शक्य होत नसल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. मोठी मोठी बांधकामे, शासकीय बांधकामे सुरू असल्यामुळे मोठी मोठी वाहने या बसस्थानकावर नेहमी ये जा करतात, त्याचासुद्धा प्रचंड त्रास आणि त्या वाहनांनासुद्धा प्रचंड त्रास वाहतुकीचा होतो. हे आहे येथील प्रवासी निवारा. या निवाऱ्याच्या समोरसुद्धा अतिक्रमण करून काही लोकांनी आपली व्यवसाय थाटलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी अनेकांना प्रवासी निवाऱ्यात बसण्याऐवजी इतरत्र जागी उभं राहून आसरा घ्यावा लागतो. तसेच आजूबाजूला असलेल्या खाजगी व्यावसायिकांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करून रस्त्यापर्यंत त्यांच्या ग्राहकांची वाहने हे त्यांच्या दुकानासमोर उभी राहत असल्यामुळे सामान्य नागरिकांना आजच्या दिवशी इथे चालणंसुद्धा कमी होते आहे. परिसरातून येणारे शेतकरी वर्ग असतील, बैलबंड्या असतील, यांना तर त्याहीपेक्षा फार मोठा त्रास होतो. खऱ्या अर्थानं बसस्थानक म्हटल्यानंतर ST ज्या ठिकाणी थांबायला पाहिजे त्या ठिकाणी न थांबता काही अंतरावर जाऊन या STला उभं राहावं लागते आणि तिथे प्रवासी उतरवून दिल्या जातात. त्यामुळे प्रवाशांनीसुद्धा फार कुचंबना होताना दिसते आहे. फळाचे उत्पादक, फळ विक्रेते, भाजी विक्रेते यांनी तर या ठिकाणी कहर करून टाकलेला आहे. त्यामुळे या बसस्थानकावर एकंदरीत अतिक्रमणाच्या विळख्यात असलेले बसस्थानक हे वाहतुकीच्या दृष्टीने सुद्धा आता अत्यंत त्रासदायक झालेलं आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखणाऱ्या यंत्रणेनी याकडे लक्ष दिलं पाहिजे अशी मागणी जरी या भागातील असली तरी ती या यंत्रणेकडून कुठलीही कारवाई अजूनपर्यंत तरी या ठिकाणी झालेली नाही. रस्त्याच्या दुतर्फा व्यावसायिकांनी आपली व्यवसाय थाटल्यामुळे आणि त्यासमोर असणारी ही मोटरसायकल्स आणि टू व्हीलर या वाहनामुळे फोर व्हीलर आणि इतर वाहनांना रस्ता काढणं मुश्किल होऊन जाते. अशा परिस्थितीत या ठिकाणी दिवसभर शनिवारच्या दिवशी प्रचंड वाहतूक कोंडी या ठिकाणी होत असताना बघ्याची भूमिका घेणारी पोलीस यंत्रणा या ठिकाणी अपुरी पडत असल्याचं दिसत आहे. अवैध प्रवासी वाहतूक तसेच अतिक्रमण याच्या विळख्यात असलेले हे बसस्थानक आता केव्हा तरी चांगला श्वास घेईल याकडे गावकरी आणि तालुकावासियाचं हे लक्ष लागू नये. त्यामुळे वाहतुकीची कोंडी ही सातत्याने कायम असतानाच अशा परिस्थितीमध्ये प्रवासी आणि वाहतूकदार यांच्यामध्ये बऱ्याच वेळा संघर्षसुद्धा या ठिकाणी झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात या भागात दुकानासमोर असणारी वाहने हे सुद्धा वाहतुकीला नेहमी अडचण केल्या जाते, परंतु संबंधितांवर अजून कुठलीही कारवाई वाहतूक नियंत्रण यंत्रणेकडून झालेली नसल्यामुळे ही यंत्रणासुद्धा या ठिकाणी शेफारलेली सारखी दिसते. आपल्या वाहनं कुठेही उभे करून निघून जातात आणि व्यापारी आपला माल खरेदी करताना दिसतात आणि वाहने रस्त्यावर कुठेही उभे करून जातात. त्यामुळे त्याचासुद्धा प्रचंड त्रास प्रवाशांना आणि वाहतूकदारांना होते. महामंडळाच्या बसेस आणि त्यांचे ड्रायव्हर कंडक्टर हे तर अक्षरशः वैतागून गेलेले आहेत. वरवट बकाल बसस्थानक आल्याबरोबर त्यांच्या डोक्याला आळी पडते आणि आता गाडी कुठे उभी करायचं असा प्रचंड प्रश्न या STच्या चालकांना आणि वाहकांना पडतो. त्यामुळे एकंदरीत या बसस्थानकावरील कायदा सुव्यवस्था आणि वाहतुकीची यंत्रणा ठीक करण्यासाठी म्हणून ज्या कोणत्या संबंधित यंत्रणा असतील त्यांनी लक्ष घालणं बिलकुल गरजेचं झालेलं आहे. अन्यथा एखाद्या वेळेस फार मोठा अनर्थ या ठिकाणी या बसस्थानकावर होऊन त्याचे अनुचित परिणाम या ठिकाणी होऊ शकतात. आज शनिवार असल्याने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ही गर्दी दिसते आहे आणि या गर्दीतून वाट काढणे हे वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांनासुद्धा अशक्य झालेलं आहे. वाहतुकीचा खोळखंडोबा होत असताना वाढतं अतिक्रमण याला आळा घालणारी यंत्रणासुद्धा या ठिकाणी कमी पडत आहे. त्यामुळे या परिसरात संग्रामपूर तालुक्यातील हे गजबजलेलं वरवट बकाल गाव आणि बसस्थानक हे सध्या अवैध वाहतूक आणि अतिक्रमणाच्या विळख्यात हे बसस्थानक आलेलं आहे. संबंधितांनी याला आळा घातला पाहिजे अशी मागणीसुद्धा याला या निमित्तानं वाढत आहे. Sakshidar Newsसाठी प्रल्हाददातार, वरवट बकाल, संग्रामपूर.